नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नवनागापूर ग्रामपंचायत हद्दीत मोहिनीनगर रस्त्याच्या दुरावस्थेमुळे ग्रामस्थांचा उद्रेक. नवनागापूर ग्रामस्थ भगिनींनी व्यक्त केला संताप. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घालण्याची लाडक्या बहिणींची मागणी. अहिल्यानगर जिल्ह्यातील नवनागापूर ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या मोहिनीनगर रस्त्याची एवढी दुरावस्था झाली आहे की हा रस्ता आहे की चिखलाचे शेत अशी या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यातून मोहिनीनगर गावातील वयोवृद्ध महिला, शालेय विद्यार्थ्यांना या रस्त्यावर ये जा करावी लागत आहे. तरी नवनागापूर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांनी रस्त्याकडे दुर्लक्ष करून आपल्या पोळ्या भाजण्यासाठी पदाचा गैरवापर करून ग्रामस्थांना वेठीस धरले आहे.
सेवकांनी करावा. आम्ही दोन बंद करतात. आम्ही म्हटलं तुम्ही या आमच्या रस्त्याची दुरावस्था बघा, आमच्या मुलांचे किती हाल होतात आहे, आमच्या माणसांचे, दिसणाऱ्या माणसांचे किती हाल होतात आहे.
सदर या रस्त्याविषयी कोणी जाब विचारण्यासाठी गेले तर त्यांना दमदाटी करून धमकावण्याची भाषा करून शासन आमचे काही वाकडे करू शकत नाही अशी भाषा केली जाते.
एखादा जर वयस्कर माणूस रात्रीला इमर्जन्सी आली तर ती
या जाचाला कंटाळून नवनागापूर ग्रामपंचायत हद्दीतील लाडक्या बहिणींनी आपल्या व्यथा active Marathi news channel Ahmednagar या प्रसार माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवण्याची मागणी केली आहे.
या रस्त्याने त्याला हा रस्ता बघा तुम्ही. आज दिवस दोन दिवस किंवा एक दिवस पाऊस पाऊस पडल्यावर ह्या रस्त्याची किती दुरावस्था असते.
ही आहेत क्षणचित्रे.
माननीय ग्रामपंचायत सदस्यांना आम्ही पंधरा दिवसापूर्वी
Bureau report, active Marathi news, Jones Patole, Ahilyanagar.
करून आलो की त्यांना सांगितलं, सर आम्हाला काही नको, आम्हाला फक्त रस्ता नीट करून द्या. आज आठ दिवस झाले आमच्याकडे घंटागाडी आलेली नाहीये. आम्ही आमचा कचरा कुठे टाकायला जायचं? घंटागाडी आली तुमच्या दारात आली का सांगा त्यांना. हा, घंटागाडी आलेली आहे का?
हो, इथं पायी पायी चालताय ना, तर काय घंटागाडी कस काय येईल?
हा, इथे गाड्या फसलेल्या आहेत आमच्या गाड्या. आम्ही
आमच्या एखादा लय सिरियस असला त्याला बाहेर न्यायचं कसं आम्ही रस्त्यातून? हा.
हा असा रस्ता असला तर एखादा जर जास्तच हॉस्पिटल आहे, सिरियस पेशंट असेल तर ह्या रस्त्याने न्यायचं कसं? याचं कोणत्या अँगलने तुम्हाला खडीकरण झालेलं दिसतं? हे कागद म्हणतात खडीकरण झालं, खडीकरण झालं, कोणतं आहे यांनी? हा हा दोन नंबर वार्ड वंचित आहे का? इथं स्ट्रीट लाईट नाहीये, इथून तिथून स्ट्रीट लाईट सुद्धा लावलेल्या नाहीयेत. रात्रीचा इथं अंधार असतो आणि पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्याची खूप दुरावस्था असते.
नमस्कार सर.
आमच्या दारात अंधार बुडूक आहे. हा मग सांगा ना, बोला.
सांगा सांगा.
हा? पावसाळ्यात आहे ना, माझी ग्रामपंचायत सदस्यांना एवढीच हात जोडून विनंती आहे की त्यांनी आहे ना आमच्या अ, मंदिरामध्ये आरतीसाठी यावे. खूप पाऊस झाला ना तर त्यांनी खरंच यावे सगळ्या सदस्यांनी, कारण पाऊस झाला आम्ही त्यांना फोन केले तर ते आमचे फोन उचलत नाही. बरोबर आहे का नाही? हा, सगळ्यांनी सांगा ना तुम्ही काय.
फक्त इथं अस्तित्वात नाही येते.
अं, कधी झालाय तो मंजूर?
मग चार वर्ष झाले तेव्हाच मंजूर झाला.
रोड का
रोड नाही, लाईटीचं इथं आहे ना गरज आहे आमचे सगळे लहान लहान मुलं आहे आणि इथं संध्याकाळच्या वेळेस ना पावसाने ना सापाची पिल्लं वगैरे, किडे, क- भ- भरपूर प्र- वेगवेगळे प्राणी आणि इथं इथं कुत्रे ना तर जसं हेच करून ठेवलंय.
लाईटीचं.
पाच सहा कुत्रे आहेत आमच्या मुलांना बाहेर निघायचं सुद्धा हे नाही.
तुम्ही ग्रामपंचायत मध्ये कंप्लेंट नाही केली का? तिथं सांगितलं नाही का? ग्रामपंचायत सदस्य येत नाही का कोणी?
नाही येत सदस्य कोणीच येत नाही इथं.
म्हणून तर बोलायचं होतं, म्हणलं अंधार आहे ना, लेकरं बाळ हिंडतात, परत ते दादी रोडचा पत्ता नाही, लय चिखल होतो इथं, आता सुकलं म्हणून आहे.
इथं ग्रामपंचायत गाडी येत नाही, फोर व्हीलर येत नाही, रिक्षावाले येत नाही, काय नाही.
अगं, कचरा गाडी येत नाही ते सांग,
हा, घंटा गाडी सुद्धा येत नाही. आणि ह्या आज- ह्या आजी एकट्या बरं का, एकट्या राहतात, त्यांचा मुलगा मुंबईला आहे. मग ह्या जर आजारी पडल्या त्याला कोण नेईन? रिक्षा जर आली तर माणूस शेजारचा रिक्षा नाही करून येईल, पण रिक्षावाले येत नाही, मग यांनी कसं काय
रिक्षावाल्याला काय म्हणायचं, ब- असा चिखल आहे ना, एवढा चिखल तर का माणसाला पाय टाकायला जागा नाही, आणि कसा रिक्षावाला येईल, त्याच्याकडे काय दोष आहे बिचाराकडे?
नाही ना, खरंच काल मी दवाखान्यात गेली, सकाळी गेली.
अरे रिक्षावाला चालवायला लागलं, गाडी वडती माहितीये काय रस्त्यावर पाणी जर झाला, चिखल झाला तर तर रिक्षावाल्याला काय बोलतात?
मग एक तर मोबाईल हरवला.
ते- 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 त्या काकाकडे जा.
पुढे ना कॉन्क्रिटीकरण झालं.
काकाकडे जा. ते काका दाखवतील तर पुढचा रस्ता अर्धा झालाय ना, आमच्या दारातला झाला.
असं थोडं पाठीमागं जाऊ काका, थोडस असं.
हा आकारात झाला तरी चा- हा चालन आणि मेन रोड आहे ना, हा डांबरीकरण पाहिजे आम्हाला, हा सिमेंटचा पाहिजे. अशी ना आमची ग्रामपंचायत
शाळे- शाळेच्या मुलांची आहे ना.
थांबा ना, एक एक बोला.
शाळेच्या मुलांचे खूप हाल होतात. आमच्या क्लासला
आमच्या गाड्या सुद्धा येत नाही इथपर्यंत, घंटा गाडी नाही.
माणसाला पण कामाला जायचंय आणि अशी रस्त्याची अवस्था अशी कशी जाणार आहेत घराबाहेर? जर गाडी जर स्लिप जर झाली तर एखाद्याच्या हातापाय मोडतील ना, हातपाय मोडल्यावर म्हणजे फ्रॅक्चर झालं मग काय करणार आहे? आणि जबाबदार कोण आहे या गोष्टीला? कोण बघणार आहे या गोष्टीला?
आजारी व्यक्तीला कोण
आणि आजारी व्यक्तीला विशेष म्हणजे कसं घेऊन जाणार आहे रस्त्यामध्ये?
इमर्जन्सी आलं तर आजारी व्यक्तीला कोण घेऊन जाणार? कोण घेऊन जाणार?
आणि पेशंट रिक्षावाले सुद्धा येत नाही, रिक्षावाले म्हणतात
नाही,
घंटा गाडी सुद्धा येत नाही.
टाकीवाला आला, त्याची गाडी टाकी लावले त्यांनी टेम्पो बाहेर काढले, मग टाका त्यांनी त्याच्यामध्ये.
बाई, माझी गॅसचे टाके आता काय
बरं, आता हा डंपर तर तो मुरुम आणलाय नाही का? हे कुणी आणलेला आहे? ग्रामपंचायतने आणलाय का तुम्ही आणलेला आहे?
स्वनिधीत ना.
कॉलनीतल्या लोकांनी आणलंय.
लोकवर्गणी करून आणलाय का?
हा, लोकवर्गणीतनं आणलेलं आहे.
नाही, पण मग कसं अं, ग्रामपंचायतचं कसं आहे, जे जे सदस्य आहे ना त्यांच्या इथं ना डांबरीकरण आहे. चार घरं सोडून सुद्धा तिथं डांबरीकरण डांबरीकरण झालंय, पण आमच्या मोहिनीनगरमध्ये अजिबात डांबरीकरणचं जे उलटा सुद्धा डांब डांबर पडेल नाही. आणि हे ग्रामपंचायत सरळ सरळ मोहिनीनगरला दुर्लक्ष करतात. आपण जर ग्रामपंचायतमध्ये गेलं ते ते म्हणतात का आम्ही तुमच्या रस्त्याचं काम करू, हा, आणि
आश्वासनं देतात.
ग्रामपंचायतचे सदस्य येत नाही का?
जेवढ्या तिने ना कबूल केले ना त्याच्यापैकी एक पण सुद्धा आमचं काम झालेलं नाहीये. आम्हाला लाईट म्हणले लाईट देणार, तुम्हाला रस्ता देणार, पाणी देणार, काहीच नाही दिलं ग्रामपंचायतीने आम्हाला आतापर्यंत.
पंधरा दिवसापूर्वी
चार वर्ष पूर्ण झाले ग्रामपंचायत येऊन.
चिखल काढून देणार, फाळकं मारून देणार.
दहा दिवसांनी पाणी येतं आम्हाला.
आज पंधरा दिवस झाले फाळकं नाही काय नाही.
मग आम्हाला डेंग्यू होणार नाही, मग कशावर आम्ही चिकनगुन्याची डेंग्यूची साथ चाल, चिकनगुनिया माकडगुन्या सगळे साथ चालू आहे. आणि ना कमरा एवढं गवत झालं इथं, फवार फवारणी सुद्धा नाहीये त्यांची. आपण फक्त तेवढ्या पुरता फोन केला का तिने म्हणणार या तुमचं काम होणार, तुमचं काम होणार, पण अजून काय पावसाळा संपत आला पण आमचं काम काही झालंच नाही.
आश्वासनं देतात,
आश्वासनं देतात आणि अं, ते काय आम्हाला दुखवत नाही का तुमचं काम करणार नाही, पण आमचं कामच होत नाही. ते आहे बिलियर चर्च आणि आम्हाला ना बिलियर चर्च ते म्हसे अं, दुकानापर्यंत आम्हाला हा डांबरीकरण पाहिजे आणि गल्लीमधले ना कॉन्क्रिटीकरण केले तरी चालेल ग्रामपंचायतनी.
हां.
ग्रामपंचायतमध्ये सहा महिन्याला रोड करतो आमचा, पण सहा महिन्याला आमचा कोणताच रोड झाला नाही.
वार्ड क्रमांक दोन असूनही आमचा कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण झालेलं
हा. आणि आम्हाला लाईटची सुद्धा सुविधा नाही. आमच्याकडे इतका अंधार पडतो ना का डेंग्यूचे मच्छर आहे ना, चार वाजेपासून मुलांना बाहेर सुद्धा काढता येत नाही डेंग्यूच्या डासमुळे मच्छर होत ते.
हा, काही काही ठिकाणी दोन दोनदा कॉन्क्रिटीकरण झालेलं
आणि साप सापाचे पिल्ला वगैरे भरपूर साप निघू राहिले तिथं. आणि इथं लाईट पण सुद्धा नाही आम्हाला ग्रामपंचायतची.
हा, ए बाळ, तुझं नाव काय रे? हा, मोठ्यानी बोल, मोठ्यानी. राहायला कुठे? काय आहे? जागेचं नाव काय आहे? कुठल्या ग्रामपंचायत मध्ये येते?
दोन नंबर.
होय.
वार्ड नंबर दोन.
हा, तुम्हाला काय अडचणी आहे नाही का शाळेत जाण्यासाठी?
काय प्रॉब्लेम आहे तुला इथं?
काय प्रॉब्लेम येतात अडचणी?
पावसामुळे रस्ता चिखलाने भरतो, मग गाडी येत नाही तर आमचे बुट भरत येते.
अजून?
अजून?
उशीर होतो शाळेत जायला, गाडी कधी कधी निघून पण जाते.
कुठल्या शाळेत जातो?
Residential high school.
सर्वांची तेच अं, अडचणी आहेत का?
आणखी काही सांगायचं सांगा.
अजून कोणाला काय?
मंदिरात येण्यासाठी पण त्रास होतो.
हा,
मंदिरात येण्यासाठी पण त्रास होतो. गाड्या पूर्ण चिखल असतो तर आम्हाला गाडी आणता येत नाही, स्वतः पायी पायी येता पण.
म्हणजे इतकं चिखल इथं तयार होतो का?
ऍक्सिडेंट पण भरपूर होतात चिखलामुळं.
नाही होईल कसं?
पाऊस झाल्यावर या म्हणा.
पोरं रात्री नऊ नऊ वाजता आमची लोक दुसऱ्याच्या कॉलनीने आमच्या गाड्या लावा लागत आहेत. कसं लेकरांना आणणार आहे आम्ही? हा, मग असे कुठे रस्ते असतात काही? मग लक्ष द्या ना आमच्या.
हा. नाही, आता रस्ता जर झाला नाही ना, आम्ही आंदोलनच करणार आहे आता.
इथून इथपर्यंत गाड्या चालतील.
गाड्या कशा येतात ना इथून तेच बघतो.
नुसतेच म्हणतात आम्हाला एवढा खर्च केला, आम्ही एवढा खर्च केला.
कोण म्हणलं कोण म्हणलं खर्च केला?
लोक.
कोण ते काय म्हणले?
आम्ही एवढा खर्च केला म्हणून तुमच्या रोडला आणि तेवढा खर्च केला आणि खर्च कोणीकडे केलेला आहे?
दाखवलाय ना, पन्नास लाखाचा खर्च केला आपल्या रस्त्याला.
आणि बोलावलं तर येते नाही.
हे कॉलेज
तुमच्या इथे ग्रामपंचायत सदस्य कोण आहे?
तुम्हाला प्रॉब्लेम होत आहे ना शाळेत जायला वगैरे, बोला तिथे.
कोण आहे?
रस्त्याचं काम होईना आपलं.
ते सरपंच आहेत, ते सरपंच आहेत.
कोणी मग काय म्हणले गव्हणे सरांना?
काय म्हणले गावने सर?
ते म्हणले तुमच्याकडे आता हे पाईपलाईन येणार आहे, गॅसच्या पाईपलाईन येणार आहे, ते झालं का मग करू म्हणे आम्ही तुमच्या.
हा. आले का मग तुमच्याकडं?
पाण्याचे आले ते अजून जोडले पण नाही.
हा.
आणि अजून गॅसचे यायचे म्हणे, ते झालं का मग करू.
काय सोयी सुविधा किती वर्षापासून नाही तुमच्या इथं?
आहे जम आमच्या घ- दुसऱ्या कॉलन्यांपेक्षा आमच्या कॉलनी आधी अगोदरची.
नाही नाही, आपला ना दोन नंबर वार्ड आहे ना, हा वंचित आहे.
हा.
इथे आहे ना.
हा, आणि तिथं
फक्त इथं अस्तित्वात नाही येते.
अं, कधी झालाय तो मंजूर?
मग चार वर्ष झाले तेव्हाच मंजूर झालेला आहे.
रोड का?
रोड नाही, लाईटीचं इथं आहे ना गरज आहे आमचे सगळे लहान लहान मुलं आहे आणि इथं संध्याकाळच्या वेळेस ना पावसाने ना सापाचे पिल्ल वगैरे, किडे क- ब- भरपूर प्र- वेगवेगळे प्राणी आणि इथं इथं कुत्रे ना आता जसं हेच करून ठेवलंय, पाच सहा कुत्रे आहेत आमच्या मुलांना बाहेर निघायचं सुद्धा हे नाही.
लाईटीचं.
तुम्ही ग्रामपंचायत मध्ये कंप्लेंट नाही केली का? तिथं सांगितलं नाही का? ग्रामपंचायत सदस्य येत नाही का कोणी?
नाही येत सदस्य कोणीच येत नाही इथं.
म्हणून तर बोलायचं होतं, म्हणलं अंधार आहे ना, लेकरं बाळ हिंडतात, परत ते जागी रोडचा पत्ता नाही, लय चिखल होतो इथं, आता सुकलंय म्हणून आहे.
इथं ग्रामपंचायत गाडी येत नाही, फोर व्हीलर येत नाही, रिक्षावाले येत नाही, काय नाही.
अगं, कचरा गाडी येत नाही ते सांग,
हा, घंटा गाडी सुद्धा येत नाही. आणि ह्या आज- ह्या आजी एकट्या आहे बरं का, एकट्या राहतात, त्यांचा मुलगा मुंबईला आहे. मग ह्या जर आजारी पडल्या त्याला कोण नेईन? रिक्षा जर आली तर माणूस शेजारचा रिक्षा नाही करून येईल, पण रिक्षावाले येत नाही, मग यांनी कसं काय करायचं?
रिक्षावाल्याला काय म्हणायचं, असा चिखल आहे ना, एवढा चिखल तर का माणसाला पाय टाकायला जागा नाही, आणि कसा रिक्षावाला येईल, त्याच्याकडे काय दोष आहे बिचाराकडे?
नाही ना, खरं तर काय दवाखान्यात गेली सकाळी गेली.
अरे रिक्षावाला चालवायला लागला ना, गाडी वडती माहितीये काय रस्त्यावर पाणी जर झाला, चिखल झाला तर तर रिक्षावाल्याला काय बोलतात?
मग एक मोबाईल हरवला.
ते- ते- त्या काकाकडे जा. काकाकडे जा. ते काका दाखवतील तर पुढचा रस्ता अर्धा झालाय ना आमच्या दारातला झाला.
असं थोडं पाठीमागं जाऊ काका, थोडस असं.
नाही नाही नाही, लय अवघड झालं नाही. त्यांना कितीही सांगा, काही सांगा, काही फरक नाही. फक्त या बुटावर तो का त्या बुटावर करतो करतो बस. तिकडे डबल झाले रस्ते काँग्रेस काँग्रेसचे तिकडे गेले.
पुन्हा
निधी आलेला आहे पण आपल्या रस्त्याचा आला नाही. आपल्या रस्त्याच्या नावाखाली दुसऱ्याला वापरला. हा, तिकडे डबल झालं काँग्रेस, पण आपल्याकडे नाही झालं. त्यांनी येऊन बघितलं पाहिजे आपल्याकडे. पण हे आम्ही बरेच वेळा कंप्लीट केली. आम्ही सरपंच साहेबाला सुद्धा जाऊन भेटलो. आता माझ्या मते सर्व लाईन झालेली आहे ड्रेनेजची, इथं झालेली आहे, इथं का नाही झाली? हे नऊ घरांनी काय केलेलं आहे? का घरपट्टी देत नाहीत, का भाडं भरत नाहीत, पाणी बिल देत नाहीत?
जिथं चार रो हाऊसिंगचा रूम असला ना तिथं कॉन्क्रिटीकरण ड्रेनेज लाईन होते.
हा? एवढीच लाईन राहिली बाकी. हे सरळ आणि असं वाकडा. मग तेवढ्या पाईपलाईन का आम्ही खिशातून घालू पैसे? मग आताच सांगा म्हणा, आम्ही घालतो पैसे आणि आम्ही स्वतः करतो पाईपलाईन. ड्रेनेज काढायला काय अडचण आहे? इथं आलंय म्हणल्यावर तिथं काय अडचण आहे? नऊ घरांसाठी राहिलेले फक्त ड्रेनेज लाईन. म्हणजे परत रस्त्याचं काम करायचं, हा, मग परत ते परत खांदाचं, मग परत रोज रोज तेच तेच खांदाचं उकराचं खांदाचं करायचं, म्हणजे घाण करायचं सारखं. एकदाच काय ते निर्णय लावायचा रस्त्याचा, पाईपलाईन करून घ्यायची, मग रस्त्याचं काम करायचं. नाही तर तुम्ही रस्त्याचे कामं करून जाणार. आम्ही सांगितलं रस्ता, तुम्ही म्हणले रस्ता करा रस्ता करा, आम्ही केलो आणि परत पाईपलाईनच्या टायमाला परत खांदतो आणि परत बघायलाच येणार नाही मग रस्ता करायला.
हा
मग तेव्हा कोण बघणार? आम्ही तिथं आलं तर इथल्या लोकांना म्हणतात नाही तुम्ही मतदानच करत नाही आम्हाला, आम्ही काम कामं कसे करायचे?
हा असं पण तुम्ही घरपट्टी पाणीपट्टी नाही भरत का?
म्हणजे आम्ही तुम्हाला मतदानासाठी तुम्ही कामं करता का आमचे? हा,
नाही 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 घरपट्टी पाणीपट्टी भरत नाही तुम्ही?
मग आम्ही बी विचार करू मग कुणाला उभं करायचं आणि कुणाला नाही. ह्याच्या पुढे सगळ्या लेडीजलाच उभा करू, जाऊ द्या मग, विचारच नको कुणाचा. जर तुम्ही लोक कामं करत नाही मग जाऊ दे बुवा, मग कुणाला तर चांगलं नेमून घेऊ आम्ही इथं. तुम्ही हातच वर करता काय मला की करू करू, अरे केव्हा करू?
नाही.
झाले ना आता पाच पाच वर्ष झाले, सात वर्ष झाले या रोडला, अजून कोण बघायला नाही आलं. नुसतंच करू करू करू. फक्त तिथं लोक जमा झाले का फक्त काढून देतात, हा माणूस पाठवतो उद्या. आता हे पाईपलाईन टाकायसाठी माणूस पाठवतो म्हणले, डोंगरे साहेबांची माझी बोलणं झालं, पण तिथला माणूस काही इथं आलं नाही, इथं येईना. त्याला मी फोन केला,
डोंगरे साहेबांनी काय काय तुम्हाला काय शब्द दिला?
डोंगरे साहेब म्हणले इथली माझ्या माहितीनुसार सगळे ड्रेनेज लाईन झालेलं आहे. मी म्हणलं तुम्ही आमच्या दारात पाठवा, उकरायला लावा, जर खाली जर पाईप निघाला तर माझ्या पदर करतो म्हणलं मी खर्च. एक पाईप नाही आहे इथं ड्रेनेजचा.
किती वर्ष झाले या रोडला?
सात वर्ष झाले, सात वर्ष, सात वर्ष झाले या रोडला
या रोडला किती वर्ष झाले? सात वर्षानंतर काहीच झालं नाही का इकडं?
आले, काहीच केलं नाही सात वर्षापासून, रोडच नाही केला.
अजिबात नाही. आता हे पाठीमागचे जे हे आहे शेतीवाले, ते आमच्या घरात रोज येऊन बोंब मारून जातात. ते क- तुमचं जर ड्रेनेजला पाणी बंद नाही झालं, तुमच्या घरात टाकू कचरा, मग काय करायचं? तुम्हाला दाखवतो म्हणा, ते दाखवा व्हिडिओ त्याला.
तुम्ही ग्रा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गेले नाही का परत? ग्रामपंचायतमध्ये कुणाला भेटले?
भरपूर वेळा गेलेले आहे, तुम्हाला फोन दाखवतो मी. तिथं सचिन म्हणून कोणतर आहे, डोंगरे साहेबांच्या सचिनला सांगितलं, पण ते सचिन आठ दिवस झाला अजून आला नाही. त्याला काय घर सापडं ना का रस्ता सापडं ना हेच कळना आम्हाला. आता थोडंफार तर करावं ना, येऊन बघावं, ड्रेनेज लाईन करावं, रस्ते करावं. म्हणजे तुम्ही आता सगळेजण सांगितले रस्ते करा, करताल रस्ते, आणि परत ड्रेनेज लाईन टाकायची म्हणलं परत खांदाचं, म्हणजे डबल खर्च करायचं, हं, परत बघायचंच नाही. मग झालं पाहिजे ना काय तर त्याच्यावर तोडगा निघाला पाहिजे, बाकी काही नाही. उगे ह्याच्या त्याच्यावर ढकलून उपयोग नाही ना.
तुम्ही आता येताना कशा पद्धतीने येतायत? आता घरी यायचं म्हटलं तर कसं येताय?
आम्ही आमच्याकडे गाड्या लांब लावतो, पायी पायी येतो
गाडी कुठं लावताय?
तिकडे रोडला, तिथं पलीकडे डांबरीला.
मशेबाईच्या दुकानाजवळ सांगा ना, मशेबाईच्या दुकानासमोर
हा ते ब- आणि ते मशेबाईचं तिथं मशेबाईचं दुकान नाही तर तिकडे पलीकडे नवीन रो हाऊस झालेली आहे, त्या डांबरीवर लावून येतो आम्ही. इकडे रस्त्यात नाही तर कसं यायचं इकडे?
चालत येतो म्हणा
पाणी किती दिवसांनी येतं
पाणी येतं आठ दिवसाला, पण पन्नास रुपये वाढवून टाकले.
तिथून आमच्या घरापर्यंत.
म्हणजे यांनी जसं काय,
नाही नाही, पंधरा दिवसाला पाणी येतं ते बी सांगा.
हा मग पंधरा आठ दहा तर कमीत कमी दहा दिवसाला पाणी येते.
तुम्हाला? जे नाही का ग्रामपंचायतचं बिल येतं नाही का, त्याच्यावर कुठले कुठले कर आकारून येतं?
हा नाही तर सर्वच कर आकार ते आता पन्नास रुपये प- त्यांनी स्वतःहून सांगितले पन्नास वाढवले.
रोड टॅक्स येतो, तुमचं स्ट्रीट लाईट बिल, घरपट्टी,
हा सगळेच सगळं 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 टोटल घरपट्टी ते आम्ही क्लिअर भरतो, शिवाय सगळं थकवत नाही काय आपल्याकडे थकीत नाही.
तरी का नाही का मग तुमच्याकडे नाही का दुर्लक्ष का करतात ते?
आम्ही तेच सांगितलं ना, परवा मी डोंगरे साहेबाला तेच दा- सांगून आलो. म्हणलं आमच्याकडे काय थकलं दाखवा म्हणलं, काढा म्हणलं याद्या, कुणा कुणा थकले दाखवा म्हणलं, आमचं थकलं का दाखवा म्हणलं तुम्ही, एक रुपया नाही कुणाचा द्यायचं म्हणलं. आम्ही दारात माणूस आला की लगेच बिलं देऊन टाकतो आम्ही.
हो कविता ताई, तिकडे चला ना, तिकडच्या रोडला आहे ना, हायवेला
हा ती मोठी हो मोठं होऊन
थोडं लक्ष घातलं पाहिजे, बाकी काही नाही.
मोठा मेन रोड होऊन जाईल ना.
चला
मेन म्हणजे आम्हाला ड्रेनेज लाईन लवकर झाली पाहिजे, मग रस्ते.
चला बरं एक दिवस हे बघा.
काय आता आमच्या रस्त्याची एवढी द- दैनंदिन इतकी बेकार अवस्था झाली. मुलांची शाळा, गाड्या, ऑफिसला जाण्यासाठी दिवसेंदिवस आम्हाला इतका त्रास होतोय. पाऊस झाला ना, अक्षरशः आमच्या गाड्या पॅक होत्या इथं. आम्हाला आम्हाला गाड्या तिथं दूर कुठेतरी लावावं लागतात, साधारणतः एक प- तीनशे चारशे मीटरवर, आणि तिथून आम्हाला पायी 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 इथपर्यंत यावं लागतंय. सेम कंडिशन विद्यार्थ्यांची. विद्यार्थी शाळेत जाताना त्यांचे दप्तरं घेतात, पहिल्यांदा दप्तराचा बोज आहे, परत चिखलात चालायचं. अक्षरशः काही विद्यार्थी पडलेत घसरून, त्यांना इजा झालेली आहे. पण ग्रामपंचायतनी कुठल्याही प्रकारचा अजून निर्णय किंवा कुठल्या प्रकारचे इथं कार्य आता तरी कार्यरत केलेलं नाही. ग्रामपंचायतला स्वतः आम्ही सगळे जाऊन आलो, पण ग्रामपंचायतवाले फक्त आश्वासन देऊन मोकळे झालेले आहेत. इव्हन अहो त्यांनी पॉम्पलेट पण छापलेले आहेत, पण पॉम्पलेट पण दाखवले, हो रस्ता झाला, तो रस्ता झाला, मोहिनीनगर ते म्हसे एवढा रस्ता झाला, कुठलाही एक प्रकारचा रस्ता झालेला नाही,
ग्रामपंचायत सदस्यांना बोलावलं ना तरी पण आले नाही.
आले नाही आहेत. आता आम्ही करणार काय, कोणाला बोलणार आता?
पण गरिबांच्या गरिबांच्या हे गरिबांचा मॉल आहे, इथं कुणी लक्ष देत नाही. आणि एकंदरीत तुम्ही फक्त सगळे सर्वसाधारण लोक आहेत तिथं, तिथं कुणी मोठं नाही, काही नाही, काही सर्वसाधारण लोक आहेत.
आम्ही स्वतः सरपंच साहेबांची भेट घेऊन त्यांना पाऊस पडल्यावर तुम्ही फक्त एकदा चक्कर मारा आमच्या परिसरात, काय परिस्थिती तुम्ही बघा. त्याला झाले पंधरा दिवस, पंधरा दिवसापर्यंत आज काही एक जण सुद्धा आलेला नाही. ऑलरेडी म्हणजे आमची इतकी परिस्थिती भयानक होती की आम्हाला पायी सुद्धा चालता येत नाही, इतकी परिस्थिती भयानक होती परिसरात चिखलामुळं.
सगळी गैरसोय झाली.
सर्व ग- म्हणजे अर्थच नाही बा असं आहे, राहण्यात गावात राहतो का आपण का कुठं जंगलामध्ये राहतो हे पण समजेना असं झालं. हो. बरं काय असं काय काय आमच्याकडे टॅक्स जर ब- काय थकला असेल तर तो सांगा, हा टॅक्स थकला, हा झालाय, हे तुम्ही भरला नाही किंवा तुम्ही मतदार नाही आहेत किंवा तुम्ही मतदान नाही केलं किंवा काय नाही केलं, असं जर काय असेल तर त्यांनी सांगावं आम्हाला. अहो, आम्ही शिक्के दिलेत त्यांना, काय रोडसाठी का- काही सुधारण्यासाठी दिलेत का काय कायसाठी दिलेले आहेत? तर याच्यावर जर लक्ष नाही देऊ शकत म्हटल्यावर मग काय बोलायचं? हो.
कुठं करणार उपोषण?
पंचायत.
Report Active Marathi News.